नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, obstetrician, gynaecologist व इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघितलं प्रेग्नन्सीच्या पहिल्या 3 महिन्यांबद्दल, म्हणजेच फर्स्ट ट्रायमेस्टर ऑफ प्रेग्नन्सीबद्दल. तर या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया प्रेग्नन्सीच्या सेकंड टप्प्याबद्दल, म्हणजेच प्रेग्नन्सीच्या second trimester of pregnancy, म्हणजेच 13 आठवडे ते 28 आठवडे, 13 weeks to 28 weeks of प्रेग्नन्सीबद्दल. तर सेकंड ट्रायमेस्टरमध्ये बहुतेक स्त्रियांना नॉझिया, वॉमिटिंग, उलटीचा त्रास कमी होतो, त्यांचा थकवा कमी होतो व एनर्जी लेवल्स वाढतात. तर आपण जाणून घेऊया की या सेकंड ट्रायमेस्टरमध्ये कोणत्या कोणत्या तपासण्या, कोणते कोणते इंजेक्शन्स आणि काय सप्लिमेंट, काय काळजी घ्यायला पाहिजे. तर सुरुवात करूया आईच्या शरीरात सर्वात महत्त्वाचे काय बदल होतात. आईच्या शरीरात जसं आपण बोललो की नॉझिया, वॉमिटिंग, उलटीचा त्रास कमी होईल, थकवा कमी होईल, ब्रेस्ट चेंजेस तिला कळतील, म्हणजे की शरीर येणाऱ्या बाळासाठी जे मिल्क प्रोडक्शन पाहिजे ते सुरू करतं. त्याच्यामुळे breast changes, size of breast वाढतं, निपल एरिओला जो आहे तो आणखी डार्कन होतो, वेट वाढायला लागतं. जे आधी पहिल्या 3 महिन्यांमध्ये उलटीमुळे कॉन्स्टंट असतं किंवा थोडं कमी झालेलं असतं, ते वेट वाढायला लागतं. युट्रस म्हणजे गर्भाशयाची साईज वाढते. युट्रस आता पेल्विक ऑर्गन न राहता तो त्याची साईज वाढल्यामुळे बेबी बंप दिसायला लागतो. आईला बाळाची हालचाल कळायला सुरुवात होते. जर पहिल्यांदा प्रेग्नंट असेल तर युजली 20 वीक्स नंतर बाळाची हालचाल, 20 आठवड्यानंतर बाळाची हालचाल कळायला लागते आणि तेच जर दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा प्रेग्नंट असेल तर तिला ती हालचाल लवकर कळते, म्हणजे 16 ते 18 आठवड्यापर्यंत युजली कळायला लागते. आता हा पिरियड फार महत्त्वाचा आहे, कारण या पिरियड दरम्यान बाळाचे बोनची ग्रोथ, स्किनची ग्रोथ, हार्ट, ब्रेन याची रॅपिड ग्रोथ होते. त्याच्यामुळे आईला आपल्या आहाराची काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. तर काय काय आहार आईनी घेतलेला पाहिजे? Calcium rich, iron rich, omega-3 fatty acid rich diet, म्हणजे तुमच्या डाएटमध्ये पालक, पत्तागोबी, गूळ, शेंगदाण्याची चिक्की, व्हिटॅमिन C जे आयरनचं ॲब्झॉर्प्शन वाढवतं, तुमच्या व्हिटॅमिन C तुमच्या सलादवर पिळणे किंवा भाजीवर पिळणे, ज्याच्याने आयर्नचं ॲब्झॉर्प्शन वाढेल, हे फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर डॉक्टर्स तुम्हाला आयर्न आणि कॅल्शियमचे सप्लिमेंटेशन देणार, त्या गोळ्या व्यवस्थित घेणेही फार महत्त्वाचे आहे. या व्यतिरिक्त कोणत्या तपासण्या आईनी करायला पाहिजे? तर प्रेग्नन्सीची सर्वात महत्त्वाची सोनोग्राफी म्हणजे व्यंगत्वाची सोनोग्राफी, ज्याला आपण अनॉमली स्कॅन म्हणतो, ती सोनोग्राफी या काळात करणे फार महत्त्वाचे आहे. अनॉमली स्कॅन हा 18 ते 22 आठवड्याच्या दरम्यान केला जातो. यामध्ये बाळाच्या हार्ट, किडनी, स्पाईन, ब्रेन व इतर अंगांमध्ये काही व्यंगत्व आहे का ते आपण जाणून घेऊ शकतो आणि त्याच्यानुसार पुढे प्रेग्नन्सी कंटिन्यू करण्याची गरज आहे किंवा नाही हा डिसिजन घेतला जाऊ शकतो. जर हार्टमध्ये काही प्रॉब्लेम आढळल्यास बाळाला डॉक्टर फीटल 2D echo ही तपासणी सांगतात, ती पण तपासणी सेकंड ट्रायमेस्टरमध्ये केली जाऊ शकते. त्या व्यतिरिक्त आईने पहिला टीटीचं इंजेक्शन युजुअली 16 आठवड्यांच्या नंतर पहिला टीटीचं इंजेक्शन आणि हा free of cost government through available आहे, तो घ्यायलाच पाहिजे. सेकंड इंजेक्शन हे टॅडाप इंजेक्शन, म्हणजे फक्त टिटॅनस नसून टिटॅनस, डिफ्थेरिया, पर्ट्युसिस याचं कॉम्बिनेशन असलेलं इंजेक्शन, जे बाळाला या तिन्ही विकारापासून वाचवेल, हे इंजेक्शनही घेणं तेवढंच महत्त्वाचे आहे. हे इंजेक्शन तुम्ही 28 आठवड्यानंतर घेऊ शकता किंवा लवकर घ्यायचं असल्यास पहिल्या टीटीच्या इंजेक्शनच्या 1 महिन्यानंतर म्हणजे 4 आठवड्यानंतर घ्या. या व्यतिरिक्त कोणत्या तपासण्या करायला पाहिजे? जर तुम्ही पहिल्या 3 महिन्यामध्ये तुमचं CBC, sickling, सिरोलॉजी म्हणजे HIV, HBsAg, HCV, थायरॉईड या टेस्ट केलेल्या नसतील, ब्लड ग्रुप तपासला नसेल, तर या टेस्ट करवून घ्या. आणि या जर केलेल्या असेल तर ओरल ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट ही 24 आठवड्यानंतर करणे फार महत्त्वाचे आहे, कारण प्रेग्नन्सीमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतं आणि डायबिटीज होण्याचे चान्सेस प्रेग्नन्सीमध्ये वाढतात. त्यामुळे या टेस्टनी आपण ते डिटेक्ट करू शकतो. जर आपण डिटेक्ट केलं नाही आणि आईला डायबिटीज तसंच राहिलं अनडिटेक्टेड आणि ते ट्रीट नाही केलं गेलं, तर बाळाला हाय शुगरमुळे व्यंगत्व होण्याचे चान्सेस वाढतात. प्रीटर्म डिलिव्हरी होऊ शकते. डिलिव्हरीमध्ये खूप सारे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. त्याच्यामुळे ही टेस्ट फार महत्त्वाची आहे. तर सेकंड ट्रायमिस्टरमध्ये काय करायला पाहिजे? प्रथिनेयुक्त, iron rich, calcium rich, omega-3 acid rich आहार घेणे, पुरेशी विश्रांती घेणे. सेकंड ट्रायमिस्टरमध्ये डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार व्यायाम, हलका-फुलका व्यायाम तुम्ही सुरू करू शकता. प्रीनेटल योगा तुम्ही सुरू करू शकता. विश्रांती व्यवस्थित घ्या. काय टाळायचं आहे? खूप जास्ती वजन उचलणे किंवा अचानक वाकणे, स्वतःच्या मनाने मेडिसिन्स घेणे, गायनेकोलॉजिस्टला न विचारता मेडिसिन्स घेणे, खूप जास्ती व्यायाम करणे, ओव्हरथिंकिंग, स्ट्रेस, दुसऱ्यांशी तुलना करणे. तर सेकंड ट्रायमिस्टर हा प्रिपरेटरी फेज आहे. या काळात प्रथिनेयुक्त, आयर्नयुक्त, कॅल्शियम युक्त आहार घेणे, व्यायाम करणे, स्वतःचं मनाची शांतता राखणे हे फार महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.